तर ट्रम्प यांना अमेरिकेचाच नव्हे तर जगाचा हुकुमशहा व्हायचं आहे. रशियाचे पुतीन आणि चीनचे शी जिनपिंग यांचंही स्वप्न तेच आहे असं म्हणत सामनातनं जोरदार टीका करण्यात आली आहे. तर भारतातही मोदींना त्यांच्या अंधभक्तांनी विश्वगुरुपदी बसवून ठेवलेलंच आहे. प्रश्न इतकाच आहे की अमेरिकेत जनतेनं ट्रम्प यांच्या विरोधात जसा तिसऱ्यांदा एल्गार पुकारला तसे आता इतर हुकुमशाही राजवटींमध्ये कधी घडेल असं म्हणत सामनातनं जोरदार टीका करण्यात आली आहे. ट्रम्प महाशय जागतिक शांततेची कबुतरं रोज उडवत असतात तरी त्यांच्याच विरोधात अमेरिकन जनता प्रचंड अशांत आहे. याच अशांततेची आग आता ट्रम्प यांच्या बुडाला लागली आहे. जगभरात कुठेही अशा स्वरूपामध्ये टीका जी आहे ती सामनातनं करण्यात आलेली आहे आणि इतकंच नव्हे, डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती हा निशाणा साधण्यात आलाय. नेमका काय निशाणा साधलेला आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ट्रम्प यांना अमेरिकेचाच नव्हे तर जगाचा हुकुमशहा व्हायचंय. तर रशियाचे पुतीन आणि चीनचे शी जिनपिंग यांचंही स्वप्न तेच आहे. भारतातही मोदी यांना त्यांच्या अंधभक्तांनी विश्वगुरुपदी बसवून ठेवलेलंच आहे. प्रश्न इतकाच आहे की अमेरिकेत जनतेनं ट्रम्प यांच्या विरोधात जसा तिसऱ्यांदा एल्गार पुकारला तसे इतर हुकुमशाही राजवटींमध्ये कधी घडेल असं म्हणत सामनातनं जोरदार निशाणा साधण्यात आलाय. ट्रम्प महाशय जागतिक शांततेची कबुतरं रोज उडवत असले तरी त्यांच्याच विरोधात अमेरिकन जनता मात्र प्रचंड अशांत आहे. तर याच अशांततेची आग आता ट्रम्प यांच्या बुडाला लागलेली आहे असं म्हणत ट्रम्पवरती जोरदार निशाणा साधलेला आहे. जगभरात कुठेही हुकुमशाही उतूमातू लागली की लोकशाहीचा आत्मा जागा होतो, हा इतिहास आहे असं म्हणत ट्रम्पवरती तसंच शी जिनपिंग, पुतीन आणि मोदींवरही सामनातनं निशाणा साधण्यात आलाय.